sarika thakur म्हणजे आपल्या सर्वांना माहीत असलेल्या सारिका यांचं आयुष्य एखाद्या चित्रपटाच्या कथानकापेक्षा काही कमी नाही. लहानपणी कुटुंबाचा आधार बनण्यापासून ते तरुण वयात रस्त्यावर रात्र काढण्यापर्यंत, कमल हसन यांच्यासोबत लग्नापासून ते त्यांच्या विवाहबाह्य संबंधांना सामोरं जाण्यापर्यंत, आत्महत्येचा प्रयत्न करण्यापासून ते राष्ट्रीय पुरस्कार जिंकत दमदार पुनरागमन करण्यापर्यंत सारिकाच्या आयुष्यात सुखानं नेहमीच लपंडाव खेळ खेळला. म्हणूनच त्यांचा हा संघर्षमय प्रवास आज आपण आजच्या बायोग्राफीमधून पाहणार आहोत.
मैं वही दर्पण वही, ना जाने क्या हो गया कि सब कुछ लागे नया नया, कि सब कुछ लागे नया नया।
sarika thakur, ज्यांना सामान्यतः आपण सगळे सारिका म्हणून ओळखतो, यांचा जन्म पाच डिसेंबर एकोणीसशे साठ रोजी मुंबई इथं एका मराठी राजपूत कुटुंबात झाला. त्यांच्या आईचं नाव कमल ठाकूर आणि वडिलांचं नाव दिनेश सावंत होतं. त्यांचे वडील जे जे हॉस्पिटलमध्ये कामाला होते. सारिका यांच्या वडिलांनी त्या लहान असतानाच कुटुंब सोडलं आणि एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्यांनी कमल ठाकूर यांच्याशी घटस्फोट घेतला, ज्यामुळे कुटुंबाची आर्थिक जबाबदारी सारिका यांच्यावर पडली. त्यामुळे त्यांना वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी कामाला सुरुवात करावी लागली. यामुळे त्यांना शाळेत जाण्याची संधी मिळाली नाही. त्यांच्या आईनं त्यांना चित्रपटांमध्ये काम करण्यास भाग पाडलं, ज्यामुळे त्यांचं बालपण अत्यंत कठीण आणि त्रासदायक झालं. सारिका यांनी वयाच्या चौथ्या वर्षी हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. त्यांच्या वडिलांनी त्यांचा फोटो टाइम्स ऑफ इंडियाच्या स्पर्धेसाठी पाठवला होता, जो मजेच्या उद्देशाने पाठवला गेला होता आणि तो नाकारला गेला. पण एका पत्रकारानं त्यांचा फोटो पाहून बी आर चोप्रा यांना संपर्क केला आणि एकोणीसशे चौसष्टमध्ये सारिका यांना बी आर फिल्म्समध्ये साईन केलं गेलं. त्यांनी मास्टर सूरज नावाच्या मुलाच्या भूमिकेतून अभिनयाला सुरुवात केली. एकोणीसशे सदुसष्टमध्ये आलेल्या हमराज चित्रपटात त्यांनी अभिनेत्री विमी यांच्या मुलीची बेबी सारिका ही भूमिका साकारली, ज्यामुळे त्यांना बालकलाकार म्हणून प्रसिद्धी मिळाली. बालिका बेटी, छोटी बहू यासारख्या अनेक बालचित्रपट आणि बी ग्रेड चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. त्यांच्या अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकली. चित्रपटसृष्टी सारिका यांच्यासाठी अगदी घरासारखी झाली. स्टुडिओ हा त्यांचा खेळाचा मैदान बनला. सारिका यांना औपचारिक शिक्षण मिळालं नाही. त्या कधीही शाळेत गेल्या नाहीत. त्यांच्या आईचा असा विश्वास होता की शूटिंगमुळे शाळेत जाणं शक्य नाही, म्हणून त्यांना एका पारशी शिक्षिकेकडून, ज्यांना त्या गुलशन आंटी म्हणायच्या, थोडं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. पण हे शिक्षण फारसं गांभीर्यानं घेतलं गेलं नाही. वयाच्या अकराव्या वर्षी सारिका यांना जाणवलं की त्यांना स्वतःला शिकायचं आहे. त्यांनी स्वतःहून पुस्तकं मिळवली, सहकलाकारांकडून त्या शिकल्या आणि वाचन लेखन करू लागल्या.
त्या म्हणतात, वाचनाची तीव्र इच्छा माझ्याकडे होती आणि आजही वाचन हा माझ्या आनंदाचा स्रोत आहे. मला आवडलेली गोष्ट मी कापून ठेवते. सारिका यांची आई काहीशी स्वार्थी स्वभावाची असल्यानं अनेक किस्से त्या काळच्या मॅगझिनमध्ये छापून आले असल्याचं सांगितलं जातं. सारिकाच्या कमाईतून त्यांच्या आईनं मुंबई आणि दिल्लीत अनेक फ्लॅट्स खरेदी केले, पण त्यापैकी एकही सारिका यांच्या नावावर नव्हता आणि त्या नॉमिनीही नव्हत्या. त्यांच्या कमाईवर त्यांच्या आईचा पूर्ण ताबा होता. एकदा त्यांनी चित्रपटातून मिळालेल्या पैशांमधून पंधराशे रुपये खर्च करून पुस्तकं खरेदी केली. तेव्हा त्यांच्या आईनं त्यांना कडक शब्दात समज दिली आणि सर्व पैसे स्वतःकडे देण्यास सांगितलं. षण्मुखानंद हॉल येथील एका घटनेनं चित्रपटसृष्टीत खळबळ उडाली, जेव्हा त्यांच्या आईने एका चॅरिटी कार्यक्रमात सारिकाला सर्वांसमोर मारहाण केली. सारिका त्या कार्यक्रमाला उशिरा पोहोचल्या होत्या आणि त्यांच्या चाहत्यांनी त्यांना ऑटोग्राफसाठी घेरलं होतं. यामुळे संतापलेल्या त्यांच्या आईनं त्यांना थोबाडीत मारली. पण सारिका यांनी शांतपणे चेहरा धुतला आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. अखेरीस त्यांच्या आईचा त्रास असह्य झाल्यानं वयाच्या एकविसाव्या वर्षी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सारिका यांनी घर सोडलं. सर्व काही मागे सोडून त्या निघून गेल्या. त्यांचे कपडे, मेकअप, दागिने आणि पुस्तकं. पण पुढील सहा रात्री त्या कारमध्येच राहिल्या, कारण त्यांना आपण बेघर झाल्याचं आपल्या मित्रमैत्रिणींना सांगायची लाज वाटत होती. त्या मित्रांकडे जेवण आणि आंघोळीसाठी जायच्या, पण त्यांनी कुणालाही आपली परिस्थिती सांगितली नाही. अखेरीस मित्रांना त्यांची ही परिस्थिती समजली आणि त्यांनी तिला आश्रय दिला. सारिका यांनी स्वतःसाठी एक फ्लॅट भाड्यानं घेतला आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या आईनं त्यांच्या कमाईतून सहा फ्लॅट्स खरेदी केले होते याची त्यांना कल्पनाच नव्हती. सारिका यांनी अभिनेत्री म्हणून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये राजश्री प्रोडक्शनच्या गीत गाता चल या चित्रपटातून केली, ज्यामध्ये त्यांनी अभिनेता सचिन पिळगावकर यांच्यासोबत काम केलं. या चित्रपटाने त्यांना प्रौढ अभिनेत्री म्हणून प्रस्थापित केलं. त्यांच्या आणि सचिनच्या जोडीला प्रेक्षकांनी खूप पसंत केलं आणि त्यांनी मधुमालती, गृहप्रवेश आणि बिन फेरे हम तेरे यासारख्या अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं. या जोडीनं प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्येच कागज की नाव या चित्रपटातून त्यांनी नायिकेच्या भूमिकेत पदार्पण केलं, ज्यामध्ये त्या राजकिरण यांच्यासोबत दिसल्या. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात त्यांना पाश्चिमात्य मुली किंवा व्हॅम्प अशा भूमिकांमध्ये कास्ट केलं गेलं, जसे की विधाता आणि रझिया सुलतान. त्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये आलेल्या क्रांती, सत्ते पे सत्ता, जानी दुश्मन, राजतिलक आणि देवता यासारख्या यशस्वी चित्रपटांमध्ये काम केलं. संजीव कुमार, ऋषिकेश मुखर्जी, बासू चटर्जी आणि जलाल आगा यांच्यासोबतच्या चित्रपटांनी त्यांना सशक्त अभिनेत्री म्हणून ओळख मिळवून दिली. सारिका यांची सचिन पिळगावकर यांच्यासोबतची प्रेमकथा एकोणीसशे सत्तरच्या दशकात गीत गाता चलच्या सेटवर सुरू झाली. दोघंही बालकलाकार असल्यानं त्यांच्यातील मैत्री लवकरच प्रेमात बदलली. त्यांच्या ऑनस्क्रीन जोडीला प्रेक्षकांनी खूप पसंत केलं आणि मधुमालती, गृहप्रवेश यासारख्या चित्रपटांमधील त्यांच्या केमिस्ट्रीनं चाहत्यांची मनं जिंकली.
त्यांचे प्रेमसंबंध चित्रपटसृष्टीत चर्चेचा विषय बनले आणि मासिकांमध्ये त्यांच्या लग्नाच्या किंवा ब्रेकअपच्या बातम्या छापल्या जायच्या. मात्र सारिकाच्या आईच्या हस्तक्षेपामुळे हे नातं फार काळ टिकू शकलं नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये राजतिलक या शूटिंग दरम्यान सारिका यांची भेट दाक्षिणात्य सुपरस्टार कमल हासन यांच्याशी झाली. त्यावेळी कमल हासन त्यांच्या पहिल्या पत्नी वाणी गणपती यांच्यासोबत विवाहित होते, पण त्यांचा विवाह तणावाखाली होता. सारिका आणि कमल यांच्यात प्रेमसंबंध जुळले. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये त्यांची पहिली मुलगी श्रुती हसन हिचा जन्म झाला. कमल यांनी लग्नाचा प्रस्ताव ठेवला, पण सारिका यांनी दुसरी मुलगी अक्षरा हसन हिचा जन्म होईपर्यंत लग्न न करण्याचा निर्णय घेतला, कारण तिला दोन्ही मुलींच्या दर्जात फरक नको हवा होता. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांनी लग्न केलं. लग्नानंतर सारिका यांनी अभिनय जवळपास सोडला आणि चेन्नईला स्थलांतरित होऊन कमल यांच्या चित्रपटांसाठी कॉस्ट्यूम डिझायनर म्हणून काम केलं. दोन हजारमध्ये हे रामसाठी त्यांना सर्वश्रेष्ठ कॉस्ट्यूम डिझायनरचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. परंतु दोन हजार एकमध्ये त्यांच्या आयुष्यात एक वादळ आलं, जेव्हा कमल हासन यांचं अभिनेत्री गौतमी यांच्याशी विवाहबाह्य संबंध असल्याचं उघड झालं. गौतमी ही सारिका यांच्या जवळची मैत्रीण होती. गौतमीशी असलेल्या कमल यांच्या जवळीकतेमुळे सारिका यांना प्रचंड धक्का बसला. या विश्वासघातामुळे त्या भावनिकदृष्ट्या पूर्णपणे कोलमडल्या. या मानसिक आघातातून त्या बाहेर पडू शकल्या नाहीत आणि त्यांनी चेन्नईतील त्यांच्या फ्लॅटच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारत आत्महत्येचा प्रयत्न केला. या घटनेत त्यांना गंभीर दुखापत झाली आणि त्यांना तीन महिने रुग्णालयात उपचारांसाठी राहावं लागलं. या काळात त्यांना शारीरिक आणि भावनिक वेदनांचा सामना करावा लागला. दोन हजार दोनमध्ये त्यांनी घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला आणि दोन हजार चारमध्ये त्यांचा घटस्फोट मंजूर झाला. या काळात त्यांची दोन्ही मुली सोळा वर्षीय श्रुती हसन आणि तेरा वर्षीय अक्षरा हसन यांनी त्यांच्यासोबत राहण्यास नकार दिला आणि त्यांनी त्यांच्या वडिलांसोबत कमल हासन यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानं सारिका यांना आणखी एकटेपणा आणि भावनिक आघात सहन करावा लागला. त्यांच्या मुलींच्या या निवडीमुळे त्या पूर्णपणे खचल्या. सारिका यांना आर्थिक अडचणींनाही तोंड द्यावं लागलं. त्यांच्या आयुष्यातील हा काळ अत्यंत कठीण होता. दोन हजार चारमध्ये सारिका मुंबईत परतल्या. सारिका यांनी बांद्र्यात फ्लॅट भाड्यानं घेतला आणि अभिनयाला पुन्हा सुरुवात केली. दोन हजार पाचमध्ये परजानी या चित्रपटात त्यांनी अहमदाबाद दंगलीतील हरवलेल्या पारशी मुलाच्या आईची भूमिका साकारली आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार जिंकला. हा चित्रपट कमी बजेटचा होता आणि त्यावेळी तो भारतात प्रदर्शित होईल की नाही याची शक्यता कमी होती. यानंतर त्यांनी Bheja Fry, Manorama Six Feet Under, Ye Mera India, Kachcha Limbu, Society, Jab Tak Hai Jaan, Club Sixty, Purani Jeans आणि बार बार देखो यासारख्या चित्रपटांमध्ये काम केलं. sarika thakur यांचे वडील दिनेश सावंत यांनी त्या लहान असताना कुटुंब सोडलं, ज्यामुळे त्यांना त्यांच्याबद्दल फारशी माहिती नव्हती. गीत गाता चलच्या सेटवर सारिका यांनी सचिन पिळगावकर यांच्यासोबत आपल्या वडिलांबद्दलची व्यथा शेअर केली होती. त्यावेळी सचिन यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं, जेव्हा तुला वडिलांना भेटायचं असेल तेव्हा मला सांग. त्यांना फक्त इतकीच माहिती होती की सावंत जे जे हॉस्पिटलमध्ये काम करतात. त्यांचे प्रेमसंबंध संपले, पण मैत्री मात्र कायम राहिली.
घटस्फोटानंतर सारिका मुंबईत परतल्या तेव्हा त्यांनी सचिन यांना फोन करून वडिलांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. सचिन यांनी सहकारी संजय भालेकर यांना हॉस्पिटलमध्ये चौकशीसाठी पाठवलं. संजय योगायोगाने सावंत यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांची ओळख पक्की केली. सचिन यांनी सारिका आणि त्यांच्या वडिलांची भेट घडवून आणली. त्यांच्या आईशी त्यांचे संबंध एकोणीसशे ब्याऐंशी पासून तुटले होते आणि त्या त्यांच्या अंत्यसंस्कारालाही उपस्थित राहिल्या नव्हत्या. त्यांच्या मुली श्रुती आणि अक्षरा यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं, पण त्या आईच्या स्टारडमपर्यंत पोहोचू शकल्या नाहीत. कालांतराने त्या त्यांच्याशी पुन्हा जोडल्या गेल्या आणि भेटायला येऊ लागल्या. सारिका यांनी शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आणि करोडो रुपये कमावले, पण त्यांच्या जवळच्या व्यक्तींनी त्यांची ही कमाई लुटली. त्यांनी प्रत्येक वेळी स्वतःला सावरलं आणि पुढे गेल्या. त्यांच्या आयुष्यातील कठीण प्रसंग, आर्थिक संकट आणि वैयक्तिक दुःख यावर मात करत त्यांनी स्वतःला पुन्हा पुन्हा सिद्ध केलं. लोकमत फिल्मीच्या वतीनं सारिका यांना त्यांच्या आगामी प्रकल्पांसाठी खूप खूप शुभेच्छा.